भारतीय संविधान पूजेचा नाही तर अंमलबजावणीचा ग्रंथ आहे, माजी जिल्हा परिषद सीईओ पी.व्ही. बनसोडे यांचे वक्तव्य. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड इथून थेट लाईव्ह. महामानव सार्वजनिक वाचनालयातर्फे मूकनायक दिन उत्साहात संपन्न. आपल्या देशात वर्णव्यवस्थेने निर्माण केलेल्या समाजव्यवस्थेत धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व आर्थिक गुलामगिरीत पिचत पडलेल्या दीनदलित वंचित समाजावर होणाऱ्या अन्यायाची वाचा फोडण्याकरता व त्याचे दुःख काय आहे सर्वांना समजण्याकरता 105 वर्षापूर्वी मूकनायक या वर्तमानपत्राची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. तो दिन 31 जानेवारी हा दिन मूकनायक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या देशात वर्णव्यवस्थेने निर्माण केलेली समाजव्यवस्था, त्यामध्ये धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक गुलामगिरीत पिचत पडलेल्या दीनदलित वंचित समाजावर होणाऱ्या अन्यायाचा वाचा फोडण्याकरता व त्यांचे दुःख काय आहे सर्वांना समजण्याकरता 105 वर्षापूर्वी मूकनायक या वर्तमानपत्राचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरुवात केली होती. तो दिन सध्याच्या प्रसारमाध्यमांना मोलाचे मार्गदर्शन ठरला आहे. इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झालेल्या स्वतंत्र भारताला जगातील सर्वश्रेष्ठ संविधान निर्माण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे योगदान आहे. विज्ञानवादी दृष्टिकोन व प्रज्ञाशील मैत्री हे मानवाला मानवातील विषमता नष्ट करणारे साधन म्हणजे भारतीय संविधान आहे. या संविधानाचे सार म्हणजे संविधानाची प्रास्ताविका आहे. भारतीय संविधान पूजनाचा नाही तर अंमल करण्याचा ग्रंथ आहे, असे उद्गार अध्यक्षपदी लाभलेले माजी जिल्हा परिषद सीईओ पी.व्ही. बनसोडे यांनी व्यक्त केले आहे. महामानव सार्वजनिक वाचनालय, धानोरा रोड येथे वाचनालयाच्या वतीने मूकनायक दिन कार्यक्रम घेण्यात आला होता. या प्रसंगी दैनिक समर्थ राजयोगचे संपादक तथा प्रदेश संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, वैभव स्वामी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बीड अक्षरधामचे संपादक बालाजी जगतकर, संपादक बालाजी तोंडे, दैनिक लोकमतचे प्रतिनिधी आकाश सावंत, संतोष राजपूत आणि सेवानिवृत्त PSI US Parve, सेवानिवृत्त इंजिनियर भीमेंद्र वेडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाला वाचनालयाचे अध्यक्ष कॅप्टन राजाभाऊ ढोले, सेवानिवृत्त जिल्हा प्रबंधक LIC US Waghmare यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार व पुष्पवाहून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक GM Bhole यांनी करून महामानव सार्वजनिक वाचनालय, महामानव आदिम ग्रुप, वाचाल तर वाचाल फिरते वाचनालय राबवित असलेले समाजोपयोगी कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत वासनिक यांनी केले, तर प्रमुख पाहुणे वैभव स्वामी यांनी मनोगतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेळची म्हणजेच 1920च्या वेळची पत्रकारिता व सध्याची पत्रकारिता याचे विवेचन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकारितेचा आदर्श पत्रकारितेमध्ये सर्वांच्या डोळ्यासमोर राहावा म्हणून 31 जानेवारी हा मूकनायक दिन संपूर्ण पत्रकार संघ, शाळा, महाविद्यालयातून शासन स्तरावर संपन्न होणे गरजेचे आहे. त्याकरिता शासनाकडे पाठपुरावा केला जाईल व पुढील वर्षीचा मूकनायक दिन बीड जिल्हा पत्रकार संघाचा सहभाग नोंदवून व्यापक स्वरूपात केला जाईल, असे ठोस आश्वासन यावेळी त्यांनी बोलताना दिले. याप्रसंगी बालाजी जगतकर, बालाजी तोंडे, आकाश सावंत, संतोष राजपूत, PSI Parve, engineer Bhimendra Wede यांनी पत्रकारितेचे महत्त्व व सद्य परिस्थितीबद्दल सखोल विवेचन केले. या कार्यक्रमास सुजाता वासनिक, रेश्मा विद्यागर, राजू भोले, सोनवणे, रमेश माटे, माजी सैनिक पंडित चक्रे, PSI Namdev Shingare, प्राध्यापक अशोक गायकवाड, ॲडव्होकेट तेजस वडमारे, विद्यागर नाना, काशीनाथ वडमारे, अर्जुन जंजाळ व वाचनाचे बहुसंख्य सदस्य, नागरिकांची उपस्थिती होती. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करून कार्यक्रमाची सांगता झाली.
जो समाज उपेक्षित आहे, जो समाज मुका आहे, त्या समाजाला आवाज देण्याची गरज आहे. ज्या समाजाचे प्रश्न अतिशय ज्वलंत आहेत, मात्र त्या प्रश्नाकडे कोणी पाहत नाही, त्या प्रश्नांना जर वाचा फोडायची असेल तर एक स्वतःचं हक्काचं लेखणी असणं आवश्यक आहे. आपण म्हणतो त्यावेळेसही आणि आजही आणि भविष्यातही, सो बका एक लिखा, याला जशी मान्यता आहे, जे तुम्ही लिहिला तो इतिहास आहे. जे बाबासाहेबांनी जे पाक्षिक सुरू केलं त्यावेळेस ते प्रोफेसर होते, त्यांना अधिकृतरित्या संपादक म्हणून जबाबदारी घेता येत नव्हती, म्हणून त्यांनी आपल्या एका स्नेहीकडे ही संपादकाची जबाबदारी दिली. त्या वृत्तपत्रामध्ये त्यांनी पहिलं संपादकीय लिहिलं. त्या संपादकीय जे हेडिंग होतं ते त्यांनी मनोगत असं दिलं होतं. त्या मनोगतामधून त्यांनी आपल्या भावना मोकळ्या केल्या होत्या. त्या अग्रलेखामधून त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला होता की जो समाज वंचित आहे, जो समाज शोषित आहे, पीडित आहे, त्याचा आवाज होण्यासाठी हा एक प्रयत्न आहे.
त्यांच्या विचारधारेमध्ये त्यांच्या विचाराच्या वेगवेगळ्या कल्पना त्या वृत्तपत्र क्षेत्रात असं म्हणजे उपासना म्हणलं जातं की त्याला वर्तमानपत्र चालू करण्याचा सल्ला जर दिला आणि त्याने जर वर्तमानपत्र सुरू केलं तर मग पुढे त्याची वाट कशी लागायची ते आपोआप लागणार आहे, त्याला काही वेगळं सांगायची गरज नाही, असं आजही म्हणलं जातं आणि ते खरंही आहे. बाबासाहेबांना सुद्धा याचा अनुभव आला. म्हणजे जेव्हा हे वृत्तपत्र सुरू केलं आणि आर्थिक अडचणी सुरू झाल्या त्यावेळेस हे वृत्तपत्र चालवायचं कसं, तर राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये 2,500 रुपये या पाक्षिकाला दिले होते. कदाचित ते आजचे 2.5 लाखाच्या पेक्षाही किंवा 25 लाखाच्या आसपासही ती रक्कम म्हटलं तरी काही कमी होणार नाही. त्या काळात ती दिलेली मदत, त्या मदतीवर जवळपास हे मूकनायक 3 वर्ष चाललं आणि पुढे आर्थिक अडचणीमध्ये हे मुखपत्र बंद पडलं. मात्र आज मला या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन यासाठी करायचं आहे की मूकनायक हा दिवस आपण मागच्या 4 वर्षापासून सातत्याने साजरा करतायत. वर्तमानपत्रातल्या प्रतिनिधींना आमच्यासारख्यांना बोलवून या ठिकाणी सन्मानित करतायत. मूकनायक दिन हा सर्व घटकांचा, वृत्तपत्र क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक पत्रकारांचा जसा दर्पण दिन 6 जानेवारी आम्ही स्वाभिमानानं अभिमानानं साजरा करतो, अगदी त्याच धर्तीवर यापुढे देखील मूकनायक दिन हा साजरा झाला पाहिजे. आणि याच्यासाठी तुमच्यासोबत मी या ठिकाणी शब्द देतो की आपण एकमेक खांद्याला खांदा लावू, यासाठी आपण सरकार दरबारी भांडू आणि सरकारला भाग पाडू. जसं तुम्ही 6 जानेवारी पहिलं मराठी वृत्तपत्र म्हणून मान्यता देऊन त्याचं शासकीय दप्तरी हा दर्पण दिन साजरा होतो, अगदी त्याच धर्तीवर, त्याच तोलामोलानं, त्याच सन्मानानं मूकनायक दिन सुद्धा जो बाबासाहेबांनी पहिलं वृत्तपत्र सुरू केलं, जे पाक्षिक सुरू केलं, ते 15 दिवसांनी एकदा प्रकाशित होतं, तर त्या पाक्षिकाची सुद्धा पहिलं दर्पण दिनाप्रमाणे मूकनायक दिन हा सरकारने साजरा करावा. सरकारने प्रत्येक ठिकाणी सक्तीनं मूकनायक दिन साजरा करण्यासाठी शासन GR करण्यात यावा, यासाठी आपण पुढाकार घेऊ. आणि यापुढे आपल्यासोबत महाराष्ट्राचे पत्रकार संघ मुंबई पूर्ण ताकदीने मूकनायक दिनासाठी आपण संयुक्तिकरित्या हा कार्यक्रम घेऊ. आणि जे खरे मूकनायक आहेत ते तुमच्यासारखे त्यागी लोक, भोळे सरांसारखे त्यागी लोक की जे खऱ्या अर्थाने निस्वार्थ भावनेने, कधी प्रसिद्धी त्यांना नाहीये, मात्र सातत्यानं काम करतायत, अशा सगळ्या घटकांना आपण या ठिकाणी मूकनायक या सन्मानाच्या पुरस्काराने आपण या ठिकाणी त्यांना सन्मानपत्र देऊ. पुढच्या वर्षीपासून आपण त्यांना सन्मानित करण्याचं एक कार्य या ठिकाणी आपण नव्यानं सुरू करू असं मला या ठिकाणी वाटतं. त्यासाठी जे काही योगदान या ठिकाणी देता येईल पत्रकार संघाच्या माध्यमातून, जे काही आपल्याला या ठिकाणी या मूकनायक दिनाच्या दिवशी आपल्याला करता येईल ते आपण विचार आणि ते आपण निर्णय घेऊ. आणि मी आमच्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करेन की मूकनायक दिन आपण सर्व स्तरावर, म्हणजे तालुका स्तरापासून, शहरा स्तरापासून, जिल्हा स्तरापर्यंत सर्वत्र साजरा झाला पाहिजे. मी तशी एक पत्रकार संघाच्या आमच्या राज्यस्तरावर आज सकाळी पोस्ट केलेली आहे की प्रत्येक पत्रकाराने आज मूकनायक दिन आपल्या तालुक्यात, आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करावा. जे तळागाळातील खरे मूकनायक आहेत त्या सर्व जाती धर्मातल्या घटकांना मूकनायकाने आपण सन्मानित करावं. केवळ मूकनायक हा पत्रकारिता क्षेत्रातच निवडावा आणि त्याला सन्मानित करावं असं नाही, तर जोही कोणत्याही घटकातला तो असेल त्या घटकातील खरा निस्वार्थ त्यागी वृत्तीने काम करणाऱ्याचा आज सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे. केवळ आर्थिक संपन्न आहे, तो आर्थिक दृष्टिकोनातून मदत करतो, दान करतो, अशा व्यक्तींचा सत्कार अपेक्षित या ठिकाणी नाही. जो वेळ देतो, जो तन मन धनाने प्रामाणिक निरपेक्ष लोकांसाठी करतो, अशाच खऱ्या निस्वार्थ लोकांचा आपण सत्कार या ठिकाणी करावा अशा मी सगळ्यांना सूचना केल्या. आणि भविष्यात आपण ती प्रत्यक्षात या ठिकाणी अंमलात आणू. आपण या ठिकाणी सर्वांनी तो एक वेगळं पण सातत्याने जोपासलंय. गोळे सरांनी सांगितलं की त्यांचं वाचनालयाच्या माध्यमातून आणि जी ट्रस्ट स्थापन केली त्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे कार्य सुरू आहे. प्रशांतजी आमचे मित्र आहेत, अगदी कौटुंबिक आमचा जिव्हाळा आहे. मला अभिमान आहे की मला एक असा चांगला मित्र लाभलाय की जे सातत्यानं सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलंय. त्या बसवेश्वरांना आम्ही.